ह्या भोपळ्याची आपण अशी सगळी साल काढून घेणार आहोत. बघा, आपण साल सगळी काढल्यानंतर हे आपण धुवून घ्यायचं आहे आणि मग ह्याचे असे खाप करून बिया काढून आपण हे खिसून घ्यायचं. तर आपण हा खिसणीने सगळं खिसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे ह्याच्या बिया मी काढून घेतले सगळे. बघा, आपला हे दुधी भोपळा खिसून झाला आहे. आपण यात तूप टाकूया. आणि हे दुधी भोपळा खिसलेला, ह्याला थोडा उशीर आपण चांगलं असं शिजून देऊया. त्याच्यावर झाकण ठेवून याला शिजून बघा, हे असं शिजत आलाय थोडा. तर आपण यात एक वाटी साखर टाकू. आता ह्याच्यात हे आपण जसं साखर ह्याच्यात वितळ जाईल तर ह्याला आणि पाणी सुटणार आहे. मग आपण हे अजून दहा मिनटं छानपैकी शिजवून घेऊया. हे बघा, ते साखर वितळलं की तर ह्याच्यामध्येच आपण याला अजून शिजवून घेऊया. हे बघा, एकदम छान शिजलं जातं. गॅस थोडं बारीक करायचं. तर हे चांगलं शिजत आलं आहे. आता आपण यात हे मलाई सकट दूध आहे, तर मी एक वाटी दूध टाकते आणि ही दूध पावडर जी खवा नाही टाकला तरी चालते. आता हे आपण ह्याच्यात छानपैकी शिजून घेऊया. ह्यात आपण काजू बदामचे तुकडे टाकणार आहोत. का आपला हे रेडी झालं आहे. तर मी वेलची पावडर टाकलेली सांगायची विसरली, त्यात वेलची पावडर पण थोडी टाकायची, ते सांगायचे मी विसरले. तर आता आपण हे काढून घेऊया यात. हे बघा, खूप.